गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या गणखेरा ते पुरगाव असा 6 किलोमीटरचा सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन एका वर्षाआधी म्हणजे सप्टेंबर 2023मध्ये करण्यात आले होते. मात्र वर्ष लोटून सुद्धा कंत्राटदाराने रस्त्याचे काम पूर्ण न केल्यास जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले आणि तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांनी रस्त्यावर बसून ठेकेदारांविरुद्ध आणि प्रधानमंत्री सडक योजनेच्या अधिकाऱ्यांविरुद्ध आंदोलन केले. गोंदिया जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे तिरोडा विधानसभा क्षेत्रातील एकमेव आमदार विजय रहांगडाले यांच्या विधानसभा क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या गोरेगाव तालुक्यातील गणखेरा ते पुरगाव असा 6 किलोमीटरचा सिमेंट रस्ता तयार करण्यात येत असून या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. कंत्राटदाराने काही ठिकाणी कामाची सुरुवात सुद्धा केली, मात्र वर्ष लोटूनही काम पूर्ण न झाल्याने संतापलेल्या गावकऱ्यांनी याची तक्रार आमदार विजय रहांगडाले आणि जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले यांच्याकडे केली असल्याने अध्यक्ष आणि आमदार महोदयांनी स्वतः आज रस्त्यावर बसून आंदोलन केले. तर आंदोलनस्थळी आलेल्या अधिकाऱ्यांना देखील जिल्हा परिषद अध्यक्षांनी लोकांसमोर खाली बसविले. तर येत्या 30 ऑक्टोबरपर्यंत रस्ता पूर्ण करून देऊ असे लेखी आश्वासन अधिकाऱ्यांनी दिल्याने हा आंदोलन मागे घेण्यात आला.
ये सिलेगांव से गनखेरा तथा बोरगांव रास्ता, ये दो रास्ते इस क्षेत्र में माननीय हमारे आमदार इनके प्रयत्नों से पास हुए। उसकी टेंडर प्रोसेस हो गई और एक साल पहले टेंडर हुआ। उसके बाद उसका सम्माननीय आमदार साहब और मैंने दोनों ने मिलकर और सभी यहाँ के ग्रामीण भाग के सभी लोग थे और सबने मिलकर इसका भूमि पूजन किया। आज भूमि पूजन होने के बाद ठेकेदार ने इसका काम चालू किया और एक साल हो गया है और रास्ता बना नहीं। आज इस पूरे क्षेत्र के, मतलब एक गांव के नहीं, पूरे क्षेत्र के लोग जो है बहुत परेशान हैं। आज उनकी गाड़ी जा नहीं सकती, बच्चों को स्कूल जाने में समस्या है और जनता इसका जो आरोप है वो किसी को ये बात समझती नहीं या उनको वो बात का ज्ञान नहीं है, तो वो उसका आरोप जो है वो आमदार साहब पर और जिला परिषद के अध्यक्ष मेरे पर इसका आरोप लगाते हैं। आज सभी जनता को ये मालूम होना चाहिए कि इन ठेकेदारों के और अधिकारियों के निष्काळजी पूर्व काम के कारण और इनके अलगर्जी के कारण आज हमको ये बात भुगतनी पड़ रही है, सामान्य जनता को भुगतना पड़ रहा है।
आज सर्व गावकऱ्याचे लोक, गावातील लोक ह्या परिसरातील इथं जमा झाले आणि मी सुद्धा ह्या उपोषणाला बसलो की जोपर्यंत तुम्ही एक टाईम बाउंडेड प्रोग्राम लिहून देत नाही की एका महिन्यामध्ये आम्ही एवढं काम करू, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहे. आज कार्यकारी अभियंता इथं आले, माझी सी साहेबांशी बोलणी झाली, AC madam आहे त्यांच्याशी बोलणी झाली. त्यांना सांगितलं की ऑक्टोंबर 30पर्यंत हा काम पूर्ण झाला पाहिजे.
तो त्याचबरोबर ज्यामुळे ज्यांची चूक आहे, ज्या ज्युनियर इंजिनियर असो, डेप्टी इंजिनियर असो, यांची 100% जबाबदारी असते की त्यांनी काम करून घ्यायला पाहिजे. त्यांनी काम करून घेतलं नाही, त्यांच्यावर सुद्धा विभागाच्या माध्यमातून कारवाई करा. ठेकेदारावरही उशीर होत असेल त्याच्यावर कारवाई करा आणि तातडीनं 2 महिन्याच्या आतमध्ये हा रस्ता पूर्ण करा. आम्ही आज त्यांना अल्टिमेटम दिला आहे की आज आम्ही इथं बसलो आहोत, प्रेमानं बसलो आहोत. हा उद्यापासून जर काम सुरू झालं नाही आणि तुमची प्रोग्रेस दिसली नाही तर पुढल्या शुक्रवारीसुद्धा या गावकरी लोकांसोबत आम्ही जे लोक ह्या रस्त्यावरून जातात या सर्वांसोबत पुढच्या शुक्रवारपासून उपोषणाला आणखी बसणार आहोत.
ह्या रस्त्याचं वर्क ऑर्डर जे आहे ते ऑगस्ट 2023मध्ये झालेलं आहे. मेन वाईल हा रस्ता MDR declare झाला होता. त्याच्या म्हणजे जेव्हा वर्क ऑर्डर झाली तेव्हा पण पावसाळा होता आणि मेन वाईल हा MDR declare झाला. MDRवर जनरली आम्ही काम करत नाही. आमदार साहेबांनी MDRला डिग्रेडेशनचं प्रपोजल फॉरवर्ड केलं, त्यानंतर मग कामाला पुन्हा सुरुवात झाली, परंतु काम पाहिजे त्या स्पीडने चालू होऊ शकलेलं नाही. परंतु आता आमदार साहेब बसलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही
सर, या चूक कुणाची? कारण आमदार उपोषणाला बसतो, आंदोलनाला बसतो, त्याच्यानंतरच स्पीड वाढेल काय?
कंत्राटदाराचीच चूक आहे. नाही नाही नाही, कंत्राटदाराची चूक आहे आणि आम्ही स्पीड वाढवण्यासाठी ऑलरेडी प्रयत्न करत आहे.
मग आपण ज्यावेळी कंत्राटदाराला हा कंत्राट देतो त्यावेळेस त्यांचा बॅकग्राऊंड तपासला जात नाही का?
आहे ना, बॅकग्राऊंड तपासूनच काम दिले जातात.
कधीपर्यंत पूर्ण होईल काय आता लेखी आश्वासन वगैरे काही देतायत तुम्ही?
आम्ही ऑक्टोबर 2024पर्यंत पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
लेखी आश्वासन देणार आहेत का?
दिलेलं आहे, दिलेलं आहे.
कंत्राटदाराचं नाव काय आणि काय कारवाई करणार आहात आपण?
कंत्राटदाराचं SM Sharma आहे. समजा जर त्यांनी काम कंप्लीट नाही केलं तर आम्ही त्याच्याविरुद्ध ॲग्रीमेंटनुसार जी काही कारवाई होईल ती करणार आहे.
तर उद्यापासून काम सुरू न केल्यास पुन्हा तीव्र आंदोलन उभारू असा इशारा गावकऱ्यांनी आणि आमदार महोदयांनी अधिकाऱ्यांना दिला. तर गोंदिया जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या रस्त्याचे बांधकाम पूर्ण न झाल्याने अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे लोकप्रतिनिधींना रस्त्यावर बसण्याची वेळ आली आहे. तर दोषी अधिकाऱ्यांवर देखील कार्यवाही व्हावी अशी मागणी आमदार महोदयांनी कार्यकारी अभियंता यांच्याकडे केली आहे.